नमस्कार मित्रांनो, भाषाविज्ञान संकल्पना आणि स्वरूप. मित्रांनो, BA भाग 3च्या मराठी साहित्य या विषयासाठी 6व्या सेमिस्टरला शेवटचं प्रकरण आहे हे भाषाविज्ञान संकल्पना आणि स्वरूप. मित्रांनो, भाषाविज्ञान, भाषेचं विज्ञान आणि संकल्पना आणि त्याचं स्वरूप कसं असतं या संदर्भात आपल्याला या प्रकरणामध्ये म्हणजेच या व्हिडिओमध्ये उहापोह करायची आहे, चर्चा करायची आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल, आपण पाहिलेलं असेल की याच्या आधीचा आपण व्हिडिओ टीका म्हणजे समीक्षा, समीक्षा संकल्पना आणि विचार या संदर्भात पाहिलेला आहे. मित्रांनो, समीक्षा आणि आज आपण जे पाहतो आहे भाषाविज्ञान हे दोन असे प्रकरण आहे की जे निर्मिती नाही आहे. नाहीतर कथेवर आपण व्हिडिओ बघितलेला आहे, चरित्र, आत्मचरित्र, आत्मकथन, कादंबरी, नाटक, लघुकथा या सबंध वाङ्मय प्रकारावर आपण एक एक व्हिडिओ बघितलेला आहे. पण पहिल्यांदा आपण आज पाहूया की भाषाविज्ञान जे की निर्मिती नाही आहे पण भाषेचं विज्ञान आहे. मित्रांनो, भाषेचा जेव्हा शोध लागला ना, खऱ्या अर्थानं तेव्हापासून माणसाची प्रगती झाली. विचार करा की माणसाला भाषा जर अवगत नसती तर जवळ तुम्ही आले नसते, दूर तुम्ही गेले नसते. भाषा नसती तर माणसाने आज जी प्रचंड प्रगती केलेली आहे ते प्रगतीचे नवनवीन दालनं उघडेच झाले नसते. हे सगळं भाषेच्या अनुषंगाने झालं. आता भाषा निर्माण केव्हा झाली तर भाषेच्या निर्मितीला हजारो करोडो वर्षाचा इतिहास आहे आणि तेव्हाच्या त्या भाषेपासून तर आधुनिक भाषेपर्यंत आज जे आपण बोलतो आहे, तुम्ही ऐकता आहे, त्या आधुनिक भाषेपर्यंत जी आपण बोलतो ती भाषा, या भाषेचा संदर्भात वैज्ञानिक पद्धतीने विचार म्हणजेच भाषाविज्ञान. आता मित्रांनो, हे भाषाविज्ञान संकल्पना आणि स्वरूप कसं असतं, एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की भाषेचा विचार हा काही आधुनिक विचार नाही आहे, तर भाषेचा विचार हा मानव जन्माला आला आणि मानवाला प्रगतीचे पंख जेव्हा फुटायला लागले ते भाषेमुळेच फुटायला लागले, तेव्हापासून भाषेचा विचार होऊ लागला. आणि म्हणून मग भाषेच्या अभ्यासाची आपल्याकडे अत्यंत प्राचीन आणि तेवढीच समृद्ध अशी परंपरा आहे. भाषेसंदर्भात मित्रांनो, भाषा जेव्हा मरते तेव्हा तो समाज मरतो, तिथली संस्कृती मरते आणि म्हणून माणसाला जिवंत ठेवण्याचं काम, संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम जर कोण करत असेल तर ती भाषा करते. आणि म्हणून मग भाषेकडे सजग दृष्टीने पाहण्याचा दृष्टिकोनच म्हणजेच भाषाविज्ञान, भाषेचा विचार, भाषेचा अभ्यास. मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की भाषा ही आपल्याला उपजत मिळालेली आहे. जन्माला आलो, ज्या कुटुंबामध्ये, ज्या समाजामध्ये, ज्या वातावरणामध्ये, ज्या पर्यावरणामध्ये जन्माला आलो तिथली भाषा आपण थोडी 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 स्वीकारत असतो, शिकत असतो.
ती सहज मिळते. म्हणून भाषेकडे आपण वेगळ्या आणि अभ्यासाच्या अँगलनी पाहत नाही, पण भाषेकडे सजग दृष्टीने पाहणे म्हणजेच स्वतःचा मानवजात जिवंत ठेवणे, मानवजातीचा जो इतिहास असेल, जी संस्कृती असेल ती जिवंत आणि वृद्धिंगत करणे असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून भाषेकडे आपण सजग दृष्टीने पाहिलं पाहिजे. म्हणजेच काय, तर भाषा विज्ञानाचा अभ्यास आपण केला पाहिजे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की संस्कृत ही आपली प्राचीन भाषा आहे. म्हणजेच सर्व भाषांची मूळ आहे असं म्हणण्याचं कारण नाही, पण प्राचीन भाषा आहे आणि ती ग्रंथांची भाषा आहे. त्यालाच आपण वेदवाणी असंही म्हटलं होतं, त्यालाच आपण देववाणी असंही म्हणत होतो. आणि म्हणून मग प्राचीन काळापासून, वैदिक काळापासून संस्कृत भाषेमध्ये भाषा संदर्भात अनेक ग्रंथ निर्माण झालेले आहेत. मग आपल्याला लक्षात येते की वैदिक वाङ्मयातील ब्राह्मण हा ग्रंथ निर्माण झालेला आहे, प्रतिशास्त्रे हा ग्रंथ निर्माण झालेला आहे. त्यानंतर आपल्याला निघंटू, नंतर मग निरुक्त, पाणिनीचा आपल्याला तर प्रख्यात असा ग्रंथ आहे तो म्हणजे शब्दानुशासन. हे असे अनेक ग्रंथ भाषेच्या संदर्भात निर्माण झालेले आहेत. मग आपल्या लक्षात येतं की प्राचीन काळामध्ये संस्कृत पंडित सुद्धा भाषेकडे किती सजग दृष्टीने पाहत होते. भाषा हा विषय किती महत्वाचा आहे, माणसाच्या सर्वांगाला किती महत्वाचा आहे, हे त्यामधून आपल्याला दिसते. मित्रांनो, मग संस्कृत पंडितच भाषेकडे सजग दृष्टीने पाहत होते का? नाही. संस्कृत सोबतच आपल्याकडे समांतर पद्धतीने अनेक भाषा होत्या. खरं म्हणजे अभिजनांची भाषा ही संस्कृत होती आणि बहुजनांची भाषा मग प्राकृत असेल, अर्धीमागधी असेल, पैशाची असेल, ब्राह्मी लिपी असेल, अशा अनेक भाषा आपल्याला त्यावेळेस आपल्याला दिसते. आणि मग बुद्ध काळामध्ये बुद्धाने ज्या भाषेमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार केला ती पाली भाषा. नंतर मग मागधी आली, अर्धमागधी आली, त्यानंतर मग जैन महावीरांनी सुद्धा आपल्या भाषेचा प्रचार केला, त्याही भाषेमध्ये व्याकरण तयार झालं होतं. तेव्हाही भाषेसंदर्भात ग्रंथ निर्माण झाले होते. पुन्हा आपल्याला असं दिसते की त्याच वेळेस आपल्याला लोकभाषा हे जे बुद्धाचे ग्रंथ आहे, बुद्धाचा विचार आहे, महावीराचा विचार आहे, हे लोकभाषेमधले ग्रंथ आहे, लोकभाषेमध्ये निर्माण झालेले ग्रंथ आहे. आणि म्हणून हे ग्रंथ पुढे मग बंगालमध्ये गेले, काश्मीरमध्ये गेले, तिबेटमध्ये गेले आणि इतर देशांमध्ये हे ग्रंथ गेले. म्हणजे इथली भाषा तिथे गेली आणि त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये ते ग्रंथ परावर्तित केले. मित्रांनो, अशा पद्धतीने त्याही काळामध्ये भाषा विज्ञानाचा अभ्यास होत होता हे आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, आणखी पाणिनीचा जो ग्रंथ आहे, पाणिनीचा व्याकरणाचा जो ग्रंथ आहे तो आधुनिक भाषा विज्ञानाचा जणू काही पायाच आहे असं म्हटलं जातं. कारण शब्द कशाला म्हणावे, शब्दाची उत्पत्ती, शब्दाचा अर्थ, या गोष्टी संबंध गोष्टींचा उहापोह पाणिनीने आपल्या शब्दानुशासन या ग्रंथामध्ये केलेला आहे. आणि म्हणून स्वन, स्वनिम, स्वनांत, स्वनांचं उच्चारण हे सगळ्या गोष्टींचा उहापोह, सगळ्या गोष्टींची बारीक सारीक माहिती पाणिनीच्या शब्दानुशासन या ग्रंथामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून मग आपण पाणिनीला आधुनिक भाषा विज्ञानाचा पाया रचणारा असंही म्हणू शकतो आपण. मित्रांनो, भाषा विज्ञानामध्ये पाणिनीचं फार महत्त्व आहे. ग्रीक सम्राट जो आहे सॉक्रेटिस, खरं म्हणजे सॉक्रेटिस असेल, प्लेटो असेल, हे प्रचंड विद्वान होते मित्रांनो. तर त्या सॉक्रेटिसने आणि प्लेटोने सुद्धा विवेचनाची भाषा म्हणून अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा केलेलं आहे. विवेचनाची भाषा आणि शब्द याविषयी प्लेटोने आणि सॉक्रेटिसने सुद्धा लिहून ठेवलेलं आहे. मुद्दा एकच की भाषा विज्ञानाचा अभ्यास हा प्राचीन काळापासून होत होता एवढं आपल्या लक्षात येतं. अरबांनी आपल्या कुराणामध्ये जे काही लिहिलेलं आहे त्यांचंही व्याकरण केलेलं आहे. म्हणजे अरब सुद्धा त्या काळामध्ये कुराण जेव्हा जन्माला आलं, निर्माण झालं, मुस्लिम समाज, मुस्लिम धर्म जेव्हा निर्माण झाला त्या काळामध्ये सुद्धा, प्राथमिक काळामध्ये सुद्धा भाषा विज्ञानाकडे किती सजगपणे पाहिलं जात होतं हे आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, पुढे काय झालं की 1786 मध्ये विल्यम्स जोन्स यांनी संस्कृत, ग्रीक आणि लॅटिन या तीन भाषांचा अनुबंध जोडण्याचा प्रयत्न केला. ग्रीक, लॅटिन आणि संस्कृत भाषा या ज्या प्राचीन भाषा आहेत, या प्राचीन भाषांमध्ये काय अनुबंध आहे यांनी 1887 मध्ये जोन्सनी तो अनुबंध जोडण्याचा प्रयत्न केला आणि 21व्या शतकामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात भाषा विज्ञानाचा अभ्यास करायला सुरुवात झाली. प्राचीन काळापासून तर 21व्या शतकापर्यंत. आणि खऱ्या अर्थानं प्राचीन काळामध्ये भारतीय माणसांचा आपल्याला अभ्यास दिसतो, पण 21व्या शतकामध्ये मात्र ही भाषा विज्ञानाची परंपरा थोडीफार खंडित झालेली दिसते. आणि मग 21व्या शतकामधले जे अभ्यासक दिसतात प्रामुख्याने ते सगळे पाश्चात्य दिसतात. पाश्चात्य समाजामध्ये भाषा विज्ञानाचा मोठ्या प्रमाणात अभ्यास झालेला आहे असं आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, भाषाविज्ञान ही जी संकल्पना आहे, ही भाषाविज्ञान हे ज्ञानशाखा आहे. कविता ही ललित आहे, कादंबरी ही ललित आहे, पण भाषाविज्ञान ही ज्ञानशाखा आहे. भाषेच्या माध्यमातून आपण अनेक विषयांचे ज्ञान ग्रहण करू शकतो. ती भाषा कशी असावी, ती भाषा कशी असते, त्या भाषेचं व्याकरण, त्या भाषेची उत्पत्ती, त्या भाषेची संरचना, या सगळ्यांचा उहापोह, या सगळ्यांचं वैज्ञानिक दृष्टीने मांडणी म्हणजेच भाषाविज्ञान. आणि म्हणून भाषाविज्ञान हे विज्ञान आहे. भाषेचं विशिष्ट पद्धतीने केलेलं आकलन, विश्लेषण, विशिष्ट पद्धतीने केलेलं विश्लेषण, वैज्ञानिक पद्धतीने केलेलं विश्लेषण म्हणजेच भाषाविज्ञान असंही आपल्याला म्हणता येतं.
मित्रांनो, भाषाविज्ञानाच्या काही अभ्यास शाखा आहेत. म्हणजे भाषाविज्ञान हा विषय एवढा मोठा आहे, त्या विषयाला आपण वेगवेगळ्या अँगलने अभ्यास करू शकतो, अशा पद्धतीने त्याच्या अभ्यास शाखा निर्माण झाल्या आहे. आता ऐतिहासिक भाषाविज्ञान. आता ऐतिहासिक भाषाविज्ञान म्हणजे काय, तर इतिहासामधली जी भाषा होती ती भाषा कशा पद्धतीची होती त्याचं विश्लेषण, त्याचा संशोधन, त्याचा अभ्यास म्हणजे ऐतिहासिक भाषाविज्ञान. मित्रांनो, विल्यम जोन्स यांनी 1786 मध्ये एशियाटिक सोसायटीमध्ये कोलकाता येथे जे भाषण केलंय आणि त्यांनी संस्कृत, ग्रीक आणि लॅटिन या भाषांचा जो रूपबंध दाखवलेला आहे, अनुबंध सांगितलेला आहे, मांडलेला आहे, या घटनेपासून ऐतिहासिक भाषाविज्ञान या विज्ञान शाखेला, या भाषाविज्ञान शाखेला सुरुवात झाली असं म्हटलं जातं. पहिल्यांदा प्राचीन काळातील संस्कृत, लॅटिन आणि ग्रीक ही जी भाषा आहे या भाषेंचा परस्पर संबंध किंवा अनुबंध व्यक्त करण्याचं कार्य एशियाटिक सोसायटी कोलकाता येथे जोन्स यांनी केले आहे. आणि तिथून खऱ्या अर्थानं भाषेचा अशाही पद्धतीने ऐतिहासिक पद्धतीने अभ्यास होऊ शकतो हा विचार पुढे आला आणि तिथून आपण अभ्यास करायला लागलो. आता ऐतिहासिक भाषाविज्ञानामध्ये काय अभ्यास केला जातो, तर भाषेच्या इतिहासात होत जाणाऱ्या परिवर्तनाची नोंद घेतली जाते. मित्रांनो, अलीकडे तुम्हाला माहित असेल की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काय काय निकष होते, तर त्यापैकी चार निकषांपैकी एक निकष असा होता की मराठी भाषेला एक इतिहास असला पाहिजे, एक परंपरा असली पाहिजे. ती किती वर्षाची असली पाहिजे, तर 1,500 ते 2,500 वर्षाची असली पाहिजे. मग लक्षात येतं की मराठी भाषा ही इतिहासापासून चालत आलेली आहे आणि मग आज जी मराठी आहे ती आजची मराठी 2,500 वर्षाआधी तशीच मराठी होती का? नाही. तर त्या मराठीमध्ये बदल होत होत, परिवर्तन होत होत आजची मराठी आपल्याला अशी दिसते आहे. ऐतिहासिक भाषाविज्ञान काय करतं, तर भाषेच्या परिवर्तनाची नोंद ऐतिहासिक भाषाविज्ञान करत असतं आणि म्हणून ऐतिहासिक भाषाविज्ञानाच्या माध्यमातूनच आपल्याला इतिहासातील भाषांचा आढावा घेता येतो. दुसरं मित्रांनो, की परिवर्तनाचे नियम शोधून काढणे. का परिवर्तन होतं? जसं की माणसामध्ये परिवर्तन झालंय, म्हणजे आपण म्हणू शकतो की माकडापासून माणूस झाला, खूप परिवर्तन झालं. का परिवर्तन झालं? पहिल्यांदा जेव्हा एकच माणूस असेल आणि आज माणसांचे अनेक वेगवेगळे माणसं दिसते, मग तो इंग्लंडचा माणूस वेगळा आहे, युगांडाचा माणूस वेगळा आहे, भारतातला माणूस वेगळा आहे, असे का झाले? एवढं परिवर्तन का झालं? त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने माणसामध्ये परिवर्तन झालं त्याच पद्धतीने भाषेमध्ये परिवर्तन होते. हे का परिवर्तन होते याची काही कारणं आहे, याचे काही नियम आहे, त्या नियमानुसार ते परिवर्तन होत असते. हे शोधून काढणे हे सुद्धा ऐतिहासिक भाषाविज्ञानाचं काम आहे. तिसरं मित्रांनो, की भाषांचा तौलनिक अभ्यासातून परस्पर संबंध जोडणे किंवा दाखवणे, व्यक्त करणे हे सुद्धा काम आहे. आता मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की मराठी भाषा आणि हिंदी भाषा याच्यामध्ये काही संबंध आहे का? दोघांचं उच्चारण बऱ्याचदा सारखं येतो. ही जी दोन भाषा आहे, दोन भाषांमधील तौलनिक त्यांचा अभ्यास करून परस्पर संबंध काय आहे, कसा निर्माण झालेला आहे याचा ऐतिहासिक पद्धतीने आढावा घेणे, अभ्यास करणे हे सुद्धा ऐतिहासिक भाषाविज्ञानाचं कार्य आहे. भाषाकुलांची प्रतिष्ठापना करणे. आता मित्रांनो, जगामध्ये एवढ्या भाषा बोलल्या जाते, पण प्रमुख काही भाषाकुल आहे आणि त्या भाषाकुलामध्येच या भाषांचं वर्गीकरण आहे. उदाहरणार्थ सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे एक SC समूह घेऊया, ST समूह घेऊया, म्हणजे अनुसूचित जाती समूह घेऊया. आता अनुसूचित जातीमध्ये किती जाती आहे? अनेक जाती आहे. अनुसूचित जमातीमध्ये किती जाती आहे? अनेक जाती आहे. त्या विशिष्ट अशा पद्धतीच्या जातींचा समूह म्हणजे अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातींचा समूह. म्हणून मित्रांनो, कारण त्या समूह खूप आहे, पण जातींच्या कॅटेगरी, प्रवर्ग हे कमी आहे, 3-4च प्रवर्ग आहे. त्या पद्धतीने 3-4 प्रवर्गामध्ये अनेक जाती समाविष्ट केल्या जाते, कराव्या लागत असते. त्याच पद्धतीने जगामधल्या अनेक भाषांचं जे वर्गीकरण झालेलं आहे ते वर्गीकरण काहीच कुलांच्या माध्यमातून होते. मग द्रविडियन असेल, अँग्लो इंडियन असेल, असे 2-4 कुलं आहे, त्या कुलांच्या माध्यमातून भाषांचं वर्गीकरण आणि ही भाषा कोणत्या कुळामधली आहे, मग हे आपल्याला ठरवता येतं. हे ऐतिहासिक भाषा विज्ञान किंवा भाषा वैज्ञानिक करत असतात. मित्रांनो, भाषांचे वंशवृक्ष तपासणे. आता ही जी मराठी आहे, उदाहरणार्थ आपली जी मराठी भाषा आहे ही कशी निर्माण झाली, कुठून निर्माण झाली, संस्कृतपासून निर्माण झाली का? मग वाद आहे, ती पूर्णतः संस्कृतपासून निर्माण झालेली नाही आहे. संस्कृतचा प्रभाव आहे, पण मग मागधी असेल, अर्धमागधी असेल, पैशाची असेल, अशा अनेक भाषांचं संक्रमण, अनेक भाषांच्या मिश्रणातून आजची भाषा आपल्याला तयार दिसते. मग आपण जी मराठी बोलतो मग लक्षात येतं की यामध्ये फारसी शब्द आहे, तेलुगू शब्द आहे, उर्दू शब्द आहे, हिंदी आहे, कन्नड आहे, अशा अनेक शब्दांचं मिश्रण आहे. म्हणजेच कोणतीही भाषा ही अनेक भाषांच्या संयोगातून बनत असते. हा वंश शोधणे हे सुद्धा ऐतिहासिक भाषाविज्ञानाचं काम आहे. आणि मित्रांनो, लोकभाषेचे नकाशे तयार करणे हे सुद्धा ऐतिहासिक भाषाविज्ञानाचं काम आहे. आता लोकभाषेचे नकाशे, लोकभाषा म्हणजे काय? जे लोक बोलतात ती लोकभाषा. म्हणजे सगळे लोक मग सारखीच भाषा बोलतात का? नाही. ज्या ज्या प्रांतामध्ये असेल, ज्या ज्या प्रदेशामध्ये जी जी लोक असतील त्या त्या प्रदेशाची एक भाषा असते. अर्थात मग या भाषेपासून ती भाषा पूर्णतः भिन्न असते का? नाही, काही प्रमाणात भिन्न असते आणि मग दूर अंतरावर ती पूर्णतः भिन्न असते. मित्रांनो, दोन भाषांच्या सीमारेषा या अस्पष्ट असतात, इंद्रधनुष्यांच्या रंगासारख्या.
आणि म्हणून मग त्यांच्यामध्ये थोडा फरक असतो आणि मग थोड्या बऱ्याच अंतरावर गेलं की मग स्पष्टपणे जाणवतं का नाही ही कोल्हापुरी भाषा आहे आणि ही वऱ्हाडी भाषा आहे असं स्पष्टपणे जाणवतं. हा वंशवेल शोधणे हे सुद्धा ऐतिहासिक भाषा विज्ञानाचं काम आहे. किंवा लोकभाषेचे नकाशे. आता विशिष्ट म्हणजे वऱ्हाडाचा जो प्रांत आहे असा एक प्रांत तयार करणे भाषिक पद्धतीने, भाषिक आधारावर, आणि या प्रदेशामध्ये ही भाषा बोलल्या जाते अशा पद्धतीने ठरवणे, नकाशा तयार करणे हे सुद्धा ऐतिहासिक भाषा वैज्ञानिकांचं काम आहे. दुसरं मित्रांनो, वर्णनात्मक भाषाविज्ञान. फर्डिनांद दी सोशूर यांनी काय केलं की यांनी मोठ्या प्रमाणात या वर्णनात्मक भाषाविज्ञानावर काम केलेलं आहे. जी भाषा आहे त्या भाषेचं स्वन, स्वनिम, स्वनांतर, उच्चारण, उच्चारण प्रक्रिया या सगळ्यांचं वर्णन करणे म्हणजे वर्णनात्मक भाषाविज्ञान, यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. दुसऱ्या मित्रांनो येते ज्ञानशाखा म्हणजेच भाषाविज्ञानाची शाखा, ती येते समाज भाषा विज्ञान. आता समाज भाषा विज्ञानमध्ये काय येते की समाजामध्ये भाषा कोणती कोणती बोलल्या जाते. खरं म्हणजे ही भाषा ज्ञानभाषा 1960 नंतर या भाषेचा विचार होऊ लागला किंवा 1960 नंतर या भाषा विज्ञानाच्या शाखेचा अभ्यास होऊ लागला. 1960 नंतर प्रामुख्याने भारतामध्ये अनेक समूह लिहायला लागले, त्यांची भाषा साहित्यामध्ये यायला लागली, लेखनामध्ये यायला लागली. 1960 नंतर अनेक समूह, अनेक समाज, जो दलित होता, गलित होता, उपेक्षित होता, तो समाज लिहायला लागला, त्यांची भाषा यायला लागली आणि त्यांच्या भाषेच्या माध्यमातून अनेक त्यांचे समूह, अनेक त्यांच्या शब्द भाषेमध्ये यायला लागले. या भाषांची समाजशास्त्रीय बैठक कशी आहे हे तपासणे म्हणजेच समाज भाषा विज्ञान ही शाखा ती सगळं करते आहे. 1960 नंतर प्रामुख्याने ही ज्ञानभाषा निर्माण झालेली आहे. मानववंशशास्त्र, समाजशास्त्र आणि संस्कृती यांच्या साह्याने भाषेचा शास्त्रीय अभ्यास करणाऱ्या या अध्ययन शाखेला आपण समाज भाषा विज्ञान शाखा असं म्हणतो. आणि बोली विज्ञान हाही एक सुद्धा भाषेचा खरं म्हणजे हा छोटा प्रकार आहे, पण प्रत्येक माणसाची बोली वेगळी असते, व्यक्तिगणिक बोली वेगळी असते, लिंगानुसार बोली वेगळी असते, प्रदेशानुसार बोली वेगळी असते. या सबंध बोलींचा अभ्यास एकाच घरात राहणारे अनेक माणसं म्हणजे स्त्री आणि पुरुष या प्रत्येकाची भाषा वेगळी असते, बाहेरची भाषा वेगळी असते, घरची भाषा वेगळी असते, व्यवसाय बोली असते. हे असे अनेक बोलींचा अभ्यास बोली भाषा विज्ञानामध्ये केला जातो. आणि उपयोजित भाषा विज्ञान हे सुद्धा महत्वाचं आहे. आपण जे कार्यालयांमध्ये वापरतो, आपण जे ग्रांथिक भाषेसाठी वापरतो, आपण जे मुद्रणासाठी वापरतो, या भाषेचं उपयोजन कसं होतं याचाही म्हणजे जसं उच्चारण, कुलकर्ण्यांची म्हैस मेली असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कुलकर्णी यांची म्हैस मरण पावली असं आपण लिहितो. बोलणं आणि लिहिणं याच्यामध्ये फरक राहतो. म्हणून उपयोजित जी भाषा बोलतो त्याचं उपयोजन कशा पद्धतीने केलं जातं याचाही विज्ञान, याचंही भाषाविज्ञान आहे. याला उपयोजित भाषाविज्ञान शाखा असं म्हटलं जातं. मित्रांनो, भाषाविज्ञान हा भाषेचा सर्वांगीण आणि शास्त्रीय पद्धतीने अभ्यास करणारे विज्ञान शाखा आहे. वैज्ञानिक पद्धतीने भाषेचा तिथे अभ्यास होतो, याचीही आपल्याला माहिती असावी, म्हणून यासाठी हा खटाटोप. धन्यवाद.